Maval Lok Sabha मतदारसंघातून पार्थ पवार यांचं नाव मागं पडल्यानंतर आता RR Patil यांच्या कन्या स्मिता पाटील यांची मावळमधून निवडणूक लढवण्याचा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. मावळमध्ये तगडा उमेदवार दिला तर ही जागा जिंकली जाऊ शकते असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. त्यामुळे आधी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचं नाव समोर आलं होतं. पार्थ पवार यांनी या मतदारसंघात कामही सुरू केलं होतं. मात्र एकाच घरातील 3 उमेदवार रिंगणात नको म्हणून शरद पवार यांनी पार्थ पवार यांच्या नावावरती फुली मारली आहे. शरद पवारांनी पार्थ पवार यांच्या उमेदवारीला नकार दिल्यानंतर स्मिता पाटील यांचं नाव पक्षानं मावळसाठी पुढे आणलंय. याबाबत स्मिता पाटील यांच्याशी पक्षाच्या नेत्यांनी प्राथमिक बोलणी झाली आहे. फक्त स्मिता पाटील यांच्याकडून होकार येण्याची पक्ष वाट बघतोय. मावळ मतदारसंघात येणाऱ्या पनवेल आणि त्या लगतच्या परिसरात RR Patil यांच्याबद्दल डान्सबार बंदीच्या निर्णयामुळे प्रचंड सहानुभूती आहे. राज्यात या भागात सर्वात जास्त डान्सबार होते, ते बंद झाल्यानं तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यापासून वाचली आहे. डान्सबार बंदीच्या निर्णयाचा पुढे स्मिता पाटील यांनीही पाठपुरावा सुरू ठेवला होता, त्यामुळे त्यांच्याबद्दल या भागात सहानुभूती आहे. त्याचबरोबर मावळ, पिंपरी चिंचवड या भागातही RR Patil यांच्यामुळे स्मिता पाटील यांच्याबद्दल सहानुभूती असून त्याचा फायदा या मतदारसंघात होऊ शकतो असा अंदाज पक्षाला आहे. Bureau report.